गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
श्री गणेशाय नमः. मी कैवल्य शंतनू हरिदास आज तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगणार आहोत. तुम्हा सर्वांना माहिती आहे की गणपती बाप्पांनी आपल्या चंद्रमांना एक शापही दिलेला आहे आणि तो शाप आजपर्यंत खरा आहे, आजपर्यंत तो खरा ठरलेला आहे. झालं असं होतं की एकदा चंद्रदेवांनी सगळ्या देवी देवतांना आपल्या घरी जेवायला आमंत्रण दिलं आणि आपल्या घरी कोण कोण येत आहे हे बघ हे ते आपल्या खिडकीतून बघत होते. तेवढ्यातच त्यांना आपल्या वाहनावरती बसून गणपती बाप्पा येताना दिसले. तेव्हा बाप्पांचा मूषक हा नवीन होता, त्याला आपला तोल कसा सांभाळायचा आणि आपला तोल सांभाळून गणपती बाप्पांचा तोल कसा सांभाळायचा हे माहिती नव्हतं. तो आपल्या नादात चालत होता आणि मध्ये त्याचा तोल केला की बाप्पा पडत होते. असं दोन तीनदा झालं. हे बघून चंद्रदेव कुचेष्टेने खदा खदा हसले आणि गणपतींना म्हणाले, अरे गणपती, तुझा वाहन कसं आहे? तुझं वजन बघ, त्याचा वेग बघ, याच्यापेक्षा तर इतर देवतांचे वाहने चांगले आहेत. हे ऐकून गणपती बाप्पांना फार राग आला, पण ते बोलले मात्र काहीच नाही. आणि परत एकदा चंद्रदेवांनी असंच केलं. झालं असं होतं, गणपती बाप्पांचा त्या दिवशी होता वाढदिवस. ते आपल्या सगळ्या मित्रांना भेटवस्तू द्यायला व मेवा मिठाई द्यायला चालले होते.
ते आपल्या मूषकावरती बसले आणि निघून गेले. मूषकाला मध्ये रस्त्यात एक खूप मोठा नाग दिसला. तो घाबरला व त्याचा तोल गेला. बाप्पा पडले. त्यांना राग आला आणि त्यांनी त्या रागाच्या ह्याच्यात त्या नागाला स्वतःच्या पोटाशी बांधून घेतलं. हे सगळं वरून चंद्र बघत होते. ते वापस गणपती बाप्पांकडे पाहून हसले व त्यांनी त्यांची टिंगल सुद्धा केली. बाप्पांना यावेळी खरंच खूप चीड आली होती, पण त्यांनी चंद्राच्या अशा वागण्याकडे दुर्लक्ष केलं व आपल्या मार्गी निघाले. आता तिसऱ्यांदाही चंद्रदेवांनी केलं असं. झालं असं होतं की एकदा देवर्षी नारद कैलास पर्वतावरती शंकर पार्वतींच्या भेटीस आले होते. देवर्षींनी शंकर पार्वतींना मनोभावे वंदन करून त्यांना एक फळ भेट दिलं होतं <clears throat> व ते दिव्य फळ असल्याचेही सांगितले. श्री महादेवांनी नारदांना म्हटलं की नारद, आपण हे फळ कापून गणेश आणि कार्तिक या दोघांना द्यावं असं म्हणत त्यांनी दोघा भावांनाही बोलावून घेतलं. पण नारद महादेवांना म्हणाले की हे साधंसुधं फळ नाही आहे, हे एक दिव्य फळ आहे व याला असं कापून वाटून खाता येत नाही, याला एकट्यानेच खायचं असतं. ते फळ आपल्याला मिळावं अशी गणपती बाप्पांची खूप इच्छा होती, पण महादेवांच्या सांगण्याने नारदांनी ते फळ कार्तिकेय स्वामींना दिलं. गणपती बाप्पा नाराज झाले व ते समोर अंगणात जाऊन बसले. हे सगळं प्रकरण चंद्रदेव आकाशातून बघत होते व ते वापस खूप जोरात हसले. आता गणपती बाप्पांचा रागाचा पारा चढला व ते चंद्राकडे बघून ओरडले, चंद्रदेवा, तुझा माझा काहीच संबंध नसताना तू वारंवार माझी चेष्टा केलीस व माझी टिंगल उडवून अपमान केलेला आहेस. तुला तुझ्या या चांदण्या रूपाचा फार अभिमान आहे ना? जा, मी तुला शाप देतो की तुझे चांदणं रूप लोप पाव, तुझा प्रकाशच कुठे पडू नये. रात्री या पृथ्वीवरती सगळीकडे अंधार अंधार होऊन जाव. आता चंद्रदेवांना वाटलं गणपती बाप्पांच्या मनाचं बोलण्याचं काय इतकं मनावरती घ्यायचं, त्यांचा शाप थोडी फळणार आहे. पण झालं विपरीत. गणपती बाप्पांचा शाप तसाच्या तसा फळी आला. चंद्रदेवांचा सगळा प्रकाश, सगळं त्यांचं रूप हे लोप पाहून घेतलं. पृथ्वीवरती रात्री एकदम काळोखा झाला. हे सगळं बघून सगळ्या मनुष्यांना अगदी आश्चर्य वाटले. लोकांची रात्री बेरात्री गैरसोय होऊ लागली. लोकांनी याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना आधी हे कळलं की गणपती बाप्पांनी चंद्रदेवाला शाप दिल्यामुळे असं झालेलं आहे. तेव्हा त्यांना फार आश्चर्य वाटलं. तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजलेला होता. जेव्हा सर्व लोकांना कळलं की चंद्रानी गणपती बाप्पांची टिंगल केल्यामुळे त्याच्यासोबत असं झालं आहे, तेव्हा लोकांना त्याचा खूप राग आला. अनेक देव मग चंद्रदेवांना गणपती बाप्पांकडे घेऊन गेले. तिकडे चंद्रदेवांनी गणपती बाप्पांची सर्वांसमक्ष हात जोडून माफी मागितली व ते म्हणे, बाप्पा मला माफ करा, मला अहंकार झाला होता माझ्या या रूपाचा, म्हणून मी बाकी सगळ्यांना तुच्छ लेखत होतो, पण आता मला चांगला धडा मिळालेला आहे, कृपया आपण आपला शाप वापस घ्यावा. गणपती बाप्पा त्याच्यावरती म्हणे, माझा शाप हा फळेलच, पण तुम्ही आणि सगळ्या देवतांनीही विनवणी केलेली आहे म्हणून मी एक शाप देतो.
आजपासून दर महिन्यातील प्रतिपदा ते पौर्णिमा यांच्यामध्ये तुझा प्रकाश हा कलेने वाढत जाईल व पौर्णिमेला तुझा प्रकाश हा दुप्पट होऊन जाईल आणि मग पौर्णिमा ते अमावस्या तुझा प्रकाश हा कलेकलेने कमी होत जाईल आणि अमावस्येला दडक अंधार पडेल. शापातून थोडी सुटका झाली तरी चंद्रदेव नाराजच होते. ही नाराजी ओळखून गणपती बाप्पा म्हणे, चंद्रदेवा, आपण नाराज होऊ नये. लोक दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला माझे व्रत आणि उपास करतील. तो उपास त्यांना संध्याकाळी सोडावा लागेल, पण तो सोडण्याचेही काही मी नियम सांगतो. तो सोडण्यासाठी त्यांना तुमचे दर्शन व आरती करावी लागेल. माझ्यासोबत तुमचीही पूजा केली जाईल, नंतरच त्यांचा उपास हा सुटू शकेल. हे ऐकल्यावरती चंद्रदेवांना खूप आनंद झाला आणि आजपर्यंत चंद्रदेवांचा प्रकाश हा प्रतिपदा ते पौर्णिमा कलेकलेने वाढत आहे आणि मग त्याच्यानंतरच्या प्रतिपदे ते अमावस्या हा कलेकलेने कमी होऊन राहिला. अशी होती आपल्या गणपती बाप्पा आणि चंद्रमांची गोष्ट.
जाऊया गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.